भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती अशी व्रते आहेत. त्यातही हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व पार्वती माता आहेत. कुमारिका मुली सुद्धा हा व्रत करू शकतात. तसेच तुम्हाला सांगेल, कुमारिका मुली ज्या असतात त्या चांगले पती लाभण्यासाठी, तसेच ज्या स्त्रिया असतात त्यांचे सौभाग्य जे असतं, त्याचं आयुष्य जे असतं नवऱ्याचं, ते वाढण्यासाठी, उदंड आयुष्यासाठी हा व्रत करत असतात. विधवा स्त्रिया फक्त उपवास करत असतात, पूजा चालत नाही. तर अशा या व्रताची महिमा आहे. सृष्टीच्या तत्वांमध्ये दोन तत्व आहेत, ते म्हणजे शिवशक्ती. शिवशंकर दयाळू मायाळू आहेत, त्यांनाच उमा महेश्वर म्हटले जाते. हरतालिकेच्या दिवशी उमा महेश्वराची म्हणजेच शिवपार्वतीची पूजा केली जाते. नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्यश्रेष्ठ, देवांमध्ये विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ, त्याचप्रमाणे व्रतांमध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ मानले जाते. हरतालिका हे व्रत भाद्रपद महिन्यातील तृतीया तिथीला येत असते आणि 2025 यावेळेस हे व्रत आलेले आहे. 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवार या दिवशी आपल्याला हरतालिका पूजन करायचे आहे. तसेच हरतालिकेचे व्रत देखील आपल्याला करायचे आहे. हरतालिकेचे व्रत करत असताना पूजेचे जे साहित्य लागणार ते मी अगोदर तुम्हाला सांगत आहे. बघा, जी आपल्या घरात आपण पूजा करणार आहोत तेव्हा आपल्याला शिवपिंड जी आपण बनवणार आहोत ती वाळूचीच असावी. आता बऱ्याच महिला प्रश्न विचारतील की ताई वाळू भेटत नाही किंवा मग आपण दुसऱ्या वस्तूची केली तर चालेल का? आपल्या माता पार्वतीने ज्या पद्धतीने पिंड बनवली त्या पद्धतीनेच आपल्याला हा व्रत करायचा आहे, म्हणजे वाळूचीच बनवायची आहे. शक्य तर नाहीच मिळाली तर आपल्या घरातून आपण सामान वापरून बनवू शकतो. ते म्हणजेच काय बघा, तांदूळ जे असतात ते आपल्याला घ्यायचे आहेत. हे तांदूळ मात्र निवडलेले असावेत, धुतलेले असावेत, वाळलेले असावेत आणि असे जे तांदूळ असतात अखंड असतात बघा, तुटलेले नसावेत, ही काळजी घ्या. आणि नंतर आपण तांदूळाची सुद्धा शिवपिंड बनवू शकतो. जर तुम्हाला वाळू नाहीच मिळाली तर तुम्ही अशा पद्धतीने वापर करावा. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल, वस्त्रमाळ आपल्याला लागतील. वस्त्रमाळ ही सफेद कलरची एक लागेल महादेवांना. हळदी कुंकू लावलेले जे वस्त्रमाळ असतात त्या दोन लागतील. दिवे लागतील, एक तुपाचा दिवा, एक तेलाचा दिवा लागेल. गणपती बाप्पा आपल्याला लागतील देवघरामधील. जर तुम्ही गणपती बाप्पा नाही ठेवणार तर गणपती बाप्पा समजून तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. नाही सुपारी ठेवता आली तर बघा, जेव्हा आपण महादेवाची आपण पिंड काढत असतो तर तिथे बघा 4 रास केल्या जातात वाळूच्या, तर ती रास म्हणून तुम्ही गणपती बाप्पांची पूजा केली अगदी तरी सुद्धा चालेल, तुमची इच्छा. महादेवाची आपल्याला पिंड बनवायची असते, 4 रास बनवल्या जातात. ते म्हणजे काय बघा, माता पार्वती, सखी, गणपती आणि नंदी महाराज. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. पार्वती मातेची आणि सखीची मूर्त्या देखील काही लोक ठेवत असतात. तुमच्याकडे ती पद्धत असेल तर ते तुम्ही ठेवू शकतात. या पद्धतीने तुम्ही करावं. शेवटी तुमच्या घरात किंवा तुमच्याकडे चालणारी जी प्रथा आहे ते पाळणं खूप महत्त्वाचं आहे. नंतर तुम्हाला सांगेल पंचामृत आपल्याला लागणार आहे किंवा दूध लागेल, पाणी पेला जो असतो तो लागणार आहे, भस्म लागेल, चंदन लागेल, बेल लागेल, पांढरे फुलं लागतील. आणि तुम्हाला सांगेल की आपल्याकडे जे नैवेद्याला लागणार आहे ते म्हणजे फळ कुठलंही जे अवेलेबल असेल तुमच्याकडे ते, दूध साखरेचा अगदी नैवेद्य दाखवला तरी चालेल, पेढा चालेल, या पद्धतीने तुम्ही नैवेद्याला ठेवू शकतात. आता महत्त्वाचं म्हणजे यामध्ये काय येतं बघा, पत्री येत असते. सर्वात जास्त महत्त्व जे असतं ते पत्रीला दिलं जातं ह्या उपवासासाठी. तर 16 प्रकारच्या पत्री ज्या असतात त्या तुम्ही वाहू शकतात. 16 नसल्या तर निदान 5 प्रकारच्या पत्री ज्या असतात त्या तुम्हाला व्हायच्या आहेत. आता कोणत्या कोणत्या पत्री आहेत ते मी तुम्हाला सांगेल बघा. बेल एक असतं, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, आंबा, डाळिंब, धोतर, जाई, बकुळ, अशोक, मळबा इत्यादी जे मी तुम्हाला सांगत आहे एवढे पत्रींचे नाव आहे. ब्राह्मी पण चालतं. तर एवढ्या ज्या पत्री आहेत यापैकी तुम्हाला ज्या पत्री मिळाल्या त्या तुम्ही वाहू शकतात. अगदी यामधल्या 5 पत्री मिळाल्या तरी सुद्धा तुम्ही या भगवान शंकरांना वाहायच्या आहेत त्या दिवशी. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला हे सामान पूजेसाठी लागणार आहे. आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम तुम्ही बघितली या पद्धतीने आपल्याला शिवपिंड बनवायची आपल्या घरात. त्यानंतर तुम्हाला सांगेल जो चौरंग किंवा पाट मांडणार त्याखाली आपल्याला रांगोळी टाकायची आहे आणि शिवपिंडीच्या जवळ आपल्याला गणपती वाळूची रास म्हणून करा किंवा मग सुपारी किंवा गणपती बाप्पा आपले घ्या. गणपती बाप्पांना आपण आसन द्यायचं आहे, तिथे स्थापना करायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहेत. दिवा हा तुपाचा, तेलाचा, दोघी दिवे प्रज्वलित करावे. आपल्या देवघरातील देवतांचा, आपले जे गुरु असतात, आपले कुलदैवत, त्यांना नमस्कार करावा आणि नंतर आपण या पूजेला सुरुवात करावी. आपण पूजेला सुरुवात करत असताना दिवा प्रज्वलित केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला संकल्प करायचा असतो. आता संकल्प तुम्ही कशासाठी करत आहेत बघा. संकल्प आपण जर कुमारिका असतील तर त्यांनी तुम्हाला म्हणजे चांगला पती मिळावा यासाठी संकल्प करावा. जेव्हा आपण संकल्प करत असतो त्यामध्ये उच्चार करावा आणि जे महिला असतील त्यांनी आपल्या उदंड आयुष्यासाठी, आपल्या पतीच्या उदंड आयुष्यासाठी हा संकल्प करायचा आहे आणि आपण पूजेला सुरुवात करायची आहे. आता पूजा करत असताना सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. नागवेलीची पानं असतील तर ते तुम्ही घ्यावी, त्यावरती तांदूळची छोटीशी रास टाकावी आणि तिथे आपण गणपती बाप्पांना आसन द्यावं. जर तुम्ही वाळूची रास बनवली असेल गणपती बाप्पा म्हणून तर त्या गणपती बाप्पांची पूजा करायची. फक्त तुम्हाला सांगेल यामध्ये अभिषेक वगैरे किंवा जी काही आपण पाण्याचा वापर करणार आहोत, दुधाचा वापर करणार आहोत, ते आपण फुलाने शिंपडायचं आहे. कारण जी पिंड असते ती आपण पाटावर मांडलेली असते आणि वाळूची असते, म्हणून विरघळायचं किंवा पाणी खाली वाहील अशा पद्धतीने जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. म्हणून आपण जर गणपती बाप्पा तामणात घेता आले, मूर्ती घेतली किंवा सुपारी घेतली, त्यांचा तामणात आपण अभिषेक करू शकतो, पण मात्र वाळूची असेल तर आपण पाण्याने शिंपडावं. तर गणपती बाप्पांचा अभिषेक करत असताना तुम्ही ओम गण गणपतये नमः हा 11 वेळा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करावा. पाण्याने, नंतर दुधाने, नंतर परत साध्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर तुम्हाला सांगेल किंवा गणपती अथर्वशीर्ष तुम्ही म्हणू शकतात. अशा पद्धतीने अभिषेक करून गणपती बाप्पांना आसनस्थ करावं. त्यानंतर गणपती बाप्पांना आपण हळदी कुंकू व्हायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. नंतर गणपती बाप्पांना लाल फूल असेल तर ते वाहावं. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण दाखवू शकतो, नसेल तर तुम्ही साखरेचा नैवेद्य अगदी दाखवू शकतात, काही हरकत नाही, तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे. आपण महादेवाची जी वाळूची महादेवाची पिंड बनवलेली आहे त्यांच्या पुढे सर्वप्रथम आपल्याला नमस्कार करावं, पिंडीकडे बघावं आणि आपल्या भगवान शिवांना आराधना आपण करायची की हे महादेवा, हे उमा महेश्वरा, तुम्हाला मी आज आमच्या घरात पूजन करत आहे तुमचं, तुम्हाला मी आमंत्रण देत आहे, माझ्या घरात तुम्ही आसनस्थ व्हावे आणि माझ्या पूजेचा स्वीकार करावा. माता पार्वती आणि शिवशंकर यांचा दोघींचा उच्चार या मंत्रामध्ये येत असतो. तो मंत्र म्हणजे कोणता बघा, उमा महेश्वर देवताभ्यो नमः. या मंत्राचा उच्चार करूनच आपल्याला कुठलीही पूजा त्या दिवशी करायची हरतालिकेची. ठीक आहे. तर आपण बघा सर्वप्रथम आपल्याला पाणी शिंपडायचं आहे फुलाने, मंत्र जप करत करत. नाहीच तुम्हाला जमलं तर ओम नमः शिवाय नमः शिवाय हा मंत्र म्हणावा आणि आपण पूजेला सुरुवात करावी. त्यानंतर दुधाने अभिषेक करावा, परत साध्या पाण्याने आपण अभिषेक करायचा आहे आणि आपल्याला आपल्या जवळ बघा भस्म जे असतं ते आपण वाहायचं आहे. चंदन असेल चंदन तुम्ही वाहू शकतात, भस्म वाहू शकतात, कारण भस्म वाहिला जातो. आवडतं जर असेल महादेवांना कधी हळदी कुंकू वाहत नाही तर तुम्हाला भस्म किंवा चंदनच व्हायचे हे लक्षात ठेवा. नंतर अक्षदा व्हायच्या आहेत. अक्षदा या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. कुठलीही पत्री जी असेल ती सुद्धा चांगली स्वच्छ धुवावी आणि खराब पत्री असेल तर ती वाहू नका. एक जरी चांगलं पान असलं ते वाहा, पण खराब पत्री किंवा तुटलेली पत्री कधीच वाहू नका. आणि नंतर तुम्हाला सांगेल वस्त्र जे असतं, जे तुम्हाला मी मगाशी बोलली, वस्त्रमाळ जी असते सफेद कलरची ती महादेवांना व्हायची आहे. कलरची जी वस्त्रमाळ राहणार आहे हळदी कुंकूची, एक आपल्याला गणपती बाप्पांना आणि एक पार्वती मातेला लागणार आहे. म्हणून सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा झाली तेव्हा तुम्ही वाहून द्या. आणि वस्त्रमाळ जी महादेवांना वाहणार आहे ती सफेद कलरची म्हणजेच बिना हळदी कुंकूची, फक्त कापसाची असेल ती आपल्याला महादेवांना वाहायची आहे. त्यानंतर महादेवांना आपण पत्री जी असते ती वाहायची आहे. सफेद फूल असतील ते वाहायचे आहेत. बेलाचे पानं असतील ते तुम्ही वाहू शकतात. एक बेलाचं पान वाहा, नंतर अष्टोत्तर शत नामावली म्हणून सुद्धा तुम्ही वाहू शकतात किंवा यथाशक्ती तुम्हाला जी पत्री आहे ती आपल्याला व्हायची आहे. पत्री वाहत असताना तुम्हाला जो मंत्र मी सांगितला, उमा महेश्वर देवताभ्यो नमः, हा मंत्र जप करत करत ही पूजा करायची आहे. सर्व काही पत्री आपण अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला सखी पार्वती ज्या आहेत आपण त्यांची पूजा करायची. मूर्ती असतील तर मूर्तींची पूजा करा किंवा मग वाळूची रास बनवून तुम्ही पूजा करत असणार तुमच्याकडे तर तशा पद्धतीने करा आणि त्यांची सुद्धा आपण यथाशक्ती पूजा करावी. त्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे, तसेच नैवेद्य आपण दाखवायचा आहे. आणि ओटीची जी साहित्य असतात ती ओटी आपल्याला माता पार्वतीची ओटी आणि सखीची ओटी आपल्याला तिथे भरायची आहे. ओटी भरत असताना बघा, आपल्या घरात जे ब्लाऊज पीस असेल त्याची अगदी ओटी भरली तुम्ही साधी ओटी तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तांदूळचे दाणे, एक सुपारी, एक नाणं, ब्लाऊज पीस अशा पद्धतीने तुम्ही माता पार्वती आणि सखीची ओटी तिथे भरायची आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. आता नैवेद्य दाखवताना जसं मी सांगितलं, फळ, दूध, साखर, पेढा या पद्धतीने तुम्ही किंवा पंचामृताचा नैवेद्य महादेवांना तिथे दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, आपल्याला जेवणानंतर जे लागतं म्हणजे आवश्यक असा पदार्थ म्हणजे तो आहे विडा. तर महादेवांना विड्याचा नैवेद्य सुद्धा त्या दिवशी दाखवायचा आहे, हे आवर्जून तुम्हाला करायचं आहे. आणि नंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती करत असताना सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे. त्यानंतर महादेवांची जी आरती असते, लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही सुद्धा म्हणायची आहे. आणि नंतर हरतालिकेची जी आरती असते ती आपल्याला म्हणायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपली पूजा जी होत असते. आता यानंतर आपल्याला संध्याकाळी किंवा केव्हाही बघा आपल्याला कथा वाचन करायचे आहे. कथा वाचन केल्याशिवाय या व्रताचं पूर्णत्व होत नाही, म्हणून तुम्हाला सांगेल आवश्यक अशी गोष्ट म्हणजे कथा वाचन करणे. हरतालिकेची जी कथा असते, अगदी छोटंसं पुस्तक मिळत असतं, ते तुम्ही घेऊन येऊ शकता. त्यामध्ये पूजा सुद्धा सांगितलेली असते आणि ती कथा आपल्याला वाचन करायची आहे. नाहीच मिळाली तर गुगलवर किंवा बघा सोशल मीडियावर भरपूर प्रकारे असतात कथा, तर ती तुम्ही वाचन करू शकता. आता ही पूजा तुमच्याकडे सकाळी करतात की दुपारी किंवा संध्याकाळी त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. रात्रभर ही पूजा आपल्या घरात अशीच्या अशी ठेवायची आहे. दिवे जे आहेत ते प्रज्वलित ठेवायचे आहेत. रात्रीसुद्धा आपल्याला जागरण थोडंफार करायचं आहे. या दिवसाला जागरण करण्याला खूप महत्त्व आहे. दुपारीसुद्धा आपण झोपायचं नाही, शक्य झालं तर. बऱ्याच लोकांना म्हणजे महिलांना झोपायची सवय असते, म्हणून झोपू नका, जागरण करा. तसेच रात्रीसुद्धा आपल्याला थोडा कसं नाही 1-1.5 तास आपल्याला जागरण नक्कीच करायचं आहे. या दिवशी आपल्याला एक मंत्र मी सांगणार आहे. जागरण जर तुम्ही रात्री करणार तर जी पूजा मांडलेली आहे तिथे बसून आपल्याला 11 वेळा भगवान शंकरांचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे जे भजन आहे हे करायचे आहे.
अगदी बघा 11 वेळा जरी तुम्ही म्हटले तरी सुद्धा चालेल. म्हणून तुम्हाला हे भजन नक्कीच करायचे आहे. त्यानंतर सकाळी उठून तुम्हाला सांगेल आता उत्तर पूजा या व्रताची कशी करावी. तर उत्तर पूजा करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जी पूजा मांडलेली आहे तिथे आपल्याला दिवा प्रज्वलित करावा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर इथे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आरती करावी, नैवेद्य दाखवावा, हात जोडून तिथे आपण हळदी कुंकू वाहून नमस्कार करून झाल्यानंतर आपण तिथे क्षमा मागावी. भगवान शंकरांना सांगावं, माझ्याकडून या व्रतामध्ये जर काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा. अशा पद्धतीने म्हणजे अंतःकरणापासून तुम्ही तिथे सांगावं आणि त्यानंतर नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दूध साखरेचा, दही भात जे असेल ते तुम्ही दाखवू शकता किंवा तुमच्या घरात जे जेवणाला तुम्ही गोडाधोडाचं बनवणार असणार ते तुम्ही नैवेद्याला तिथे दाखवू शकतात. आता हे दाखवल्यानंतर जो नैवेद्य असेल तो तुम्ही उपवास सोडण्यासाठी घेऊ शकतात, काही हरकत नाही. जे काही पदार्थ बनवणार आहे ते जेव्हा उपवास सोडणार तेव्हा पहिला घास त्या नैवेद्यामधला खावा आणि नंतर जी ही पूजा मांडणी जी आहे त्यावरती आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत. थोड्या हातात, उजव्या हातात अक्षदा घ्या आणि त्या टाका. आता ही पूजा मांडणी जी असते, जी पत्री असते ती आपण बघा निर्माल्यात टाकू शकतो. सखी पार्वतीची जर मूर्ती असेल तुमच्या घरात, गणपती बाप्पा असतील तर त्यांच्याबरोबर विसर्जन करा किंवा काही काही ठिकाणी वर्षानुवर्षे त्याच वापरल्या जातात सखी पार्वती, तशा पद्धतीने करा. तुमच्याकडे जी पद्धत आहे ते करा. वाळू जर असेल तर वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही टाका किंवा आपल्या घरामध्ये झाडं वगैरे लावलेली असतील, रोपटे असतील, त्यामध्ये तुम्ही वाळू टाकू शकतात. या पद्धतीने करा. जर तांदूळाची तुम्ही म्हणजे पिंड बनवणार असणार महादेवाची तर ते तांदूळ जे असतात ते पक्ष्यांना तुम्ही खायला टाकून द्या. अशा पद्धतीने करायचं आहे. जी सुपारी जर गणपती स्वरूपात तुम्ही मांडलेली आहे तर ती सुपारी दुसऱ्या पूजेसाठी आपण गणपती बाप्पा म्हणून वापरू शकतो. असा वापर या वस्तूंचा करायचा आहे. फळं वगैरे असतील तर ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. जे आपण महादेवांना वाहिलेलं असतं ते फळं असतील तर ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात, काही हरकत नाही. अशा पद्धतीने करावं. खायच्या वस्तू खाऊन घ्याव्यात. ओटी ज्या असतात तिथे आपण सखी पार्वतीला वाहिलेल्या त्या जवळपास मंदिर असेल तर तिथे मंदिरात, देवीच्या मंदिरामध्ये ओटी देऊ शकतात किंवा एखादी सौभाग्यवती स्त्रियांच्या ओटीमध्ये तुम्ही त्या ओट्या देऊ शकतात. नाहीच कोणी मिळालं तर स्वतः सुद्धा तुम्ही या ओटीचं सामान वापरू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला उत्तर पूजा करायची. हे व्रत करत असताना बघा उपवासाला खूप महत्त्व दिलं जातं. बऱ्याच ठिकाणी निर्जला उपवास केला जातो, बऱ्याच ठिकाणी अळणी उपवास केला जातो. माता पार्वतीने हा उपवास कंदमुळं खाऊन केलेला आहे तर बऱ्याच ठिकाणी तशा पद्धतीने केला जातो. आता तुमच्या भागात कसा केला जातो हा उपवास त्या पद्धतीने करा. फक्त एवढं मी तुम्हाला सांगेल, भगवान शंकराच्या उपासनेसाठी किंवा उपवासासाठी भगर खाल्ली जात नाही, म्हणून भगर हा पदार्थ आपल्याला टाळायचा आहे. बाकी तुम्ही फराळाचे पदार्थ दुसरे घेऊ शकता. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसा उपवास करावा. चला मग सांगितलेली माहिती, पूजा विधी तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
त्या डबा मध्ये का तो डबा नाही का तो?